श्रीगोंदा नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक गट, प्रत्येक पक्ष आपापल्या गटाला बोलून उमेदवारांच्या, इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील चालू आहेत. नगराध्यक्ष पदासाठी देखील राजकीय सतरंज सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. कोण खेळणार मास्टर स्ट्रोक? श्रीगोंद्याच्या सत्ते सत्तेसाठी गटामध्ये हालचालींना वेग आलेला पाहायला मिळत आहे. पाचपुते यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीचं रणांगण आता चांगलंच तापलं आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी सुरू असलेल्या राजकीय सतरंज अधिकच रोचक बनलेला असून प्रत्येक गट आपला मास्टर स्ट्रोकची वाट पाहत आहे. आमदार विक्रम पाचपुते यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले असून त्यांच्या निर्णयावर श्रीगोंद्यातील सत्तेच्या भविष्य अवलंबून असल्याचं काही जण व्यक्त करत आहेत. मात्र पाचपुते गट धक्कादायक तंत्राचा वापर करणार का, हा प्रश्न सध्या श्रीगोंद्यातील प्रत्येक गल्लीबोळात चर्चेचा विषय ठरला आहे. सत्ता स्थापनेसाठी हालचालींना वेग आला असून पाचपुते गट, पोटे गट आणि विकास आघाडीचा स्वतंत्र पॅनल अशा तीन गटांमध्ये राजकीय रंगत निर्माण झालेली सध्याला तरी पाहायला मिळत आहे. पोटे गट आपल्या मतदारसंघातील पकड मजबूत करत असून सेनेचा स्वतंत्र पॅनलही आमचाच नगराध्यक्ष असा दावा करीत मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे. दरम्यान काही स्थानिक नेत्यांनी स्वतंत्र उमेदवारी देण्याचे संकेत दिल्याने सत्तेच्या समीकरणात नवा तिढा तिढा निर्माण झालेला प-, प-, पाहायला मिळत आहे. नगराध्यक्षाच्या शर्यतीमध्ये शेवटचा डाव कोण खेळणार याकडे संपूर्ण श्रीगोंद्याचे लक्ष लागले आहे. आमदार पाचपुते यांच्या निर्णय निर्णयावर सर्व गटाचे राजकीय गणित अवलंबून असल्याचं नेत्यांकडून स्पष्ट केलं जात आहे. निर्णय स्थानिक पातळीवरच होणार, पण दिशा पाचपुतेच ठरवणार असा सूर कार्यकर्त्यांमधून ऐकू येत आहे. शहरात बैठका, चर्चा, गुप्त सभांचा सिलसिला सध्याला सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रत्येक गट आपापल्या ताकदीनं प्रदर्शन करत आहे. राजकारणातील या सतरंजच्या खेळामध्ये शेवट कोणाच्या मास्टर स्ट्रोकने होईल हे पाहणं आता श्रीगोंद्याच्या मतदारांसाठी अत्यंत औत्सुक्याचं ठरणार आहे. सी चोवीस ताससाठी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा, अहिल्यानगर.